पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घटना सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या भाषणाचे अंश. नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसपासून घटना सभेचे काम सुरू झाले. त्याला आज पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी दोन वर्षे अकरा महिने सतरा दिवस होत आहेत. घटनासभेने एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मसुदा समितीची निवड केली. तीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मसुदा समितीची पहिली बैठक झाली. घटनासभेने माझी निवड मसुदा समितीत केलेली बघून मी आश्चर्यचकित झालो. जेव्हा मसुदा समितीने माझी निवड या समितीचा अध्यक्ष म्हणून केली तेव्हा मी अधिकच आश्चर्यचकित झालो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारत लोकसत्ताक राष्ट्र बनले. लोकशाही खऱ्या अर्थाने वास्तवात आणण्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे घटनात्मक मार्गाचा अवलंब करणे. हिंसात्मक चळवळ नको. दुसरी गोष्ट, आपले स्वातंत्र्य कितीही थोर व्यक्तींनाही अर्पण करू नये. थोरांचा आदर करणे चुकीचे नाही, पण त्याला मर्यादा असावी. राजकारणात भक्ती किंवा विभूतीपूजा लोकशाहीला घातक असते, हुकुमशाहीकडे नेणारी असते. तिसरी गोष्ट म्हणजे केवळ राजकीय लोकशाही पुरेशी नाही. राजकीय लोकशाहीसोबत सामाजिक लोकशाहीसुद्धा स्थापित केली पाहिजे. त्याशिवाय स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व आचरणात येणार नाही. भारतात श्रेणीबद्ध असमानता आहे. अतिश्रीमंत आणि अतिगरीब अशी आर्थिक स्थिती आहे. एक व्यक्ती एक मूल्य हे तत्त्व नाकारणारी सामाजिक व आर्थिक रचना आहे. ही विसंगती, विषमता आपण किती काळ कायम ठेवणार आहोत? ही सामाजिक आणि आर्थिक विसंगती लवकर दूर झाली नाही तर त्यामुळे दुःखी झालेले लोक मोठ्या परिश्रमाने बनवलेली ही घटना उद्ध्वस्त करतील. सर्व भारतीय कोणत्याही जातीचे आणि धर्माचे एक आहेत. हा बंधुभाव भारताची एकी आणि शक्ती निर्माण करणारा आहे, पण कठीण आहे. हजारो जातीत विभागलेला भारत अजून खऱ्या अर्थाने राष्ट्र बनले नाही.
सामाजिक आणि मानसिकदृष्ट्या अजूनही आपण एक नाही. कठीण आहे. अमेरिकेत फुटीरता होती, जाती नव्हत्या. भारतात जाती आहेत. जातीभेद राष्ट्रविरोधी आहेत. जातीमुळे समाज विभागला. जाती जातीत मत्सर आणि शत्रुत्व वाढले. त्यांच्यात बंधुभाव निर्माण झाल्याशिवाय समता आणि स्वातंत्र्य केवळ वरवरची रंगरंगोटी होय. माझे म्हणणे अनेकांना आवडणार नाही. राजकीय सत्ता ही या देशात मूठभर लोकांची मक्तेदारी झाली आहे. बाकीचे लोक केवळ बळी जाणारे भक्ष्य बनलेले आहेत, शोषित आहेत. भेद आणि भांडण सर्वांनाच घातक आहेत. दोस्तो हो, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे घटनासभेतील भाषण आहे. हे मुख्य अंश प्राध्यापक मामा देशमुख यांनी आपल्या जय भारत या पुस्तकात पृष्ठ क्रमांक बावन्न आणि त्रेपन्न वर दिलेले आहेत.